नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पिंपरी निर्मळ लाईव्ह अपडेट्स. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थी. आज गणपती बसवण्यासाठी विविध ठिकाणी मान्यवर आपण आपली हजेरी लावताय. तर असंच राहता वीरभद्र मंदिरासमोर गणपती बसवण्याच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या धनश्रीताई विखे पाटील या उपस्थित झाला होता. त्यांनी देखील ढोल वाजवून आपला आनंद व्यक्त केलेला आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये की त्या ढोल वाजवताना. अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.